त्याला आईची किंमत नाही, त्या माणसाला काय बोलायचं भाऊ आणि बहिणीची किंमत नाही. आमच्या भावाने आमची फसवणूक केलेली आहे. आई बहिणी, आम्ही 5 बहिणी आणि एक भाऊ आहे, पण आमची फसवणूक केले. पण त्यांनी ह्याच्या नावावर केले सिद्धेच्या, ते आम्हाला पटलेलं नाही आहे. पण ते मान्य आम्ही करून घेणार नाही आणि आमची नावं चढायला पाहिजेत. आणि हे मंडळ अधिकारी आणि ह्यांनी तहसीलदार आणि यांनी सगळ्यांनी आमची फसवणूक केलेली आहे, पैसे खाऊन केलेले आहे सर, पैसे खाल्ले. कारण का आम्ही तिथे गेलो तर आमच्या ह्या बहिणीला हे बघा हे झालेलं आहे, पॅरालिसिस झालेलं आहे. आणि आईने एक बहीण तिला पण अशी वाड्यावर सोडली, पण आम्ही सांभाळतो. एवढा अन्याय आमच्या भावाने पण केला आणि ह्या लोकांनी पण केला आमच्यावर. आम्हाला कायद्यानुसार आमची नावं चढली पाहिजेत आणि त्यांच्याकडे ते आलेला फेरफटका त्यांनी रद्द झालं पाहिजे, त्यांनी पुढे जावं नाही आणि आमचं नावं चढून घ्यावं, अशी आमची विनंती आहे खरं म्हणजे. आणि ती आई आहे तिकडे, इकडे दुसरी बहीण आहे आणि ही बघा बहीण जरा डोक्याने हे आहे, पण हे असे वागतात ती लोक, त्यांना न्याय मिळाला पाहिजे, एवढी आमची विनंती आहे सर.